आरोग्य तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. राजुरा रोटरी क्लब राजुरा, केअर लॅब राजुरा, राजुरा तालुका पत्रकार संघ राजुरा, पत्रकार असोसिएशन राजुरा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आरोग्य तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिराचा शुभारंभ राजुरा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष अनिल बाळ सराफ यांचे हस्ते करण्यात आला. या प्रसंगी प्रामुख्याने राजुरा तालुका पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक बी you Bordewar, care लॅबचे संचालक अहमद शेख, व्हॉइस ऑफ मीडिया अध्यक्ष गणेश बेले, कृष्णकुमार बादल बेले, नितीन मुसळे, बाबा बेग, मुकरू शेलोटे, किशोर ढुमणे, लॅब टेक्निशियन नंदिनी वर्मा, जयश्री मडावी, रीना लाटेलवार, संध्या नेरलवार, दीक्षा चिट्टाला, रोटरी राजुरा अध्यक्ष निखिल चांडक, राजीव गोखरे, उपप्रांतपाल मनीष मुलचांदाणी, नवल झवर, कमल बजाज, आपुलकी फाउंडेशन राजुरा अध्यक्ष कृतिका सोनटक्के उपस्थित होते. या प्रसंगी विविध तपासण्या करून आरोग्याची निगा राखून आपले आयुष्य निरोगी जगण्याचे आवाहन या प्रसंगी करण्यात आले.